बनाना
तर काय करू आता मी? हां हां, हाय हाय, हे हात, हाय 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 हाय. छोटा छान वाटतं, मस्त आहे ना? कुरकुरे बघा, एकदम कुरकुरे कुरकुरे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर थंडी खूप आहे बरं का, भयानक थंडी, हालू पण वाटेना, जेवूनसुद्धा म्हणजे आयतं गरम गरम कुणीतरी बनवून द्यावं फक्त असं चाललेलं आहे. तर मी इथं बसले हिटरपाशी आणि आज आपले पकोड्याचा बेत चाललेला आहे. हे बघा कांद्याच्या पकोड्याचं. मग आज तेल ठेवलं आहे गरम व्हायला. आणि चला आज कसं बनवते बघा कांद्याची भजी, जसं आहे तसं. सोनू पिलू अभ्यासाला बसलेत, म्हणलं बनवावं. जावाई बापू आलेत ड्युटीवरून आणि बसलेत आपले बाथरूममध्ये, हातपाय धुतेत. गायचं चाललेलं आहे नाटक. बापाबर मला म्हणती जा तू घरनं, मला जा म्हणती निघून. आता काय करायचं सांगा. तर हे तर गेली बघा. पण चांगलं छानपैकी ना मिक्स करून घेते आणि या खायला. कुणाच्या हात कांद्याचीच मला भजी आवडते, बाकी कुठलीच आवडत नाही. जशी की पकोडा हे जी काय आलू पकोडा मला बिलकुल आवडत नाही. पण काय करायचं, मजबुरी. सोनू पिलूला खूप आवडतो आणि सोनूला तर कांदा भजी आवडत नाही, पण मिरची पकोडा थोडाफारच आवडतो मला. पण 100% नुसतं आपलं हा कांद्याची भजीची कुरकुरी खूप वेगळी आहे का नाही. त्याच्यात टाकलाय मी ओवा, हा ओवा टाकलाय <clears throat> आणि मीठ टाकलाय. काय काय टाकूस नक्की सांगा, कारण हिरव्या मिरच्या वगैरे कोथिंबीर वगैरे आता ना चिरायला, आता कोथिंबीर आहे पण चिरली नाही. थंडीत काय काम करूच वाटेना झालंय, आता काय करायचं सांगा तुम्हाला. त्यासाठी ना काय सुद्धा नाही, एवढं नुसतं ओवा वगैरे टाकलं, मिरची टाकली, झालं. हे बघा असं असं करून घेतलंय. गरम झालेलं आहे तेल आणि त्याला तिथं चला तिथं सुरुवात करू तळायला. बघू शकता हे बघा. आणि तिकडं ऑइल ठेवलेलं आहे. एक मिनिट, दूध पण गरम झालेलं आहे इंडक्शनवर आपल्या. आणि थोडंसं मी वर करते, तुम्हाला सांगते कॅमेरा. तर सुरुवात करूया नाही. तर काल कुठली बनवलेली माहिती आहे का मी? काल बनवलेली मिरची पकोडा. तर का नाही रोज रोज आता राजश्रीला खूप आपल्या आवडीचं बरं का, बघू टाकून. वाव, मस्तपैकी झालेला आहे.
या खायला. कुरकुरे लय कुरकुरे होते माझ्या हातचे. राजश्री म्हणायची ह्याच्यात कोथमीर वगैरे टाकायची होती का नाही, खाली आहे, पण आता का नाही आळस खूप आलेला आहे. पण आळसमध्ये पण काय बनवतो ना ते किती मी साईडचं घेतलं, तुम्ही घाबरू नका. आणि आळसमध्ये जितकं आपण छान म्हणजे काय पण बनवतो ना खूप टेस्टी. आजच आलाय आळस तुमच्या जयूला. काय करणार एकट्या जीवानं दिवस आणि रात्र सारखं म्हणजे झारा चेंज करायचा. हा लग्नाचा झारा आहे म्हणून मी टाकना झाले, ठीक आहे. लग्नाचा झारा आहे माझ्या लग्नाचा आहे ना. आता देते टाकून, काय करायचं, माझं माणसं म्हातारी होत चालली आहे का नाही, मग त्या झाऱ्याला काय करायचं घेऊन, मग का नाही. ही आता स्लो आच करते थोडंसं, हे का नाही. मस्त वाटतंय वास बघा, साऱ्या घरातनं घुमतंय. आपलं मिरची पकोडा, ही मिरची सॉरी, आपली कांदा भजी आहे ना, पुरं फेमस आहे नाही महाराष्ट्रात. कुणा कुणाला आवडती फटाफट कमेंट करा आणि खायला सुद्धा या. आणि गायुराणी बघा बाप आलोय का नाही माझ्याकडे फिरकून सुद्धा बघत नाही, नुसतं माझ्यावर भांडली, लय जोरात भांडली माहितीये का. ही तर पोट पकडून पकडून हसत होती. तुमच्या जावाई बापू म्हणतात बघ तुम्हाला बोलतीस ना आता खा शिव्या खा म्हणतात मला, तुला बोलायलाच पाहिजे म्हणतात बघा मला. लय म्हणजे लय बोलती. हे बघा, वाव कधी कठीण कठीण होते बघा की, मस्त पैकी आहे का नाही. कसं वाटतंय पकोडा आपला, मस्त आहे. नमक बिमक व्यवस्थित टाकलेलं. प्लेट घेते, हे बघा ही प्लेट घेतली, काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. एका हातात माझा हात भरलेला आहे ना एक, मग एका हातानं चालू करते. आणि आपला पकोडा आहे हा. हा स्लो गॅस केलाय मी. आणि या खायला सर्वजण. आणि मी काय करते माहितीये का, जसं आता मी सोडले कशी काय नाही अशी सोडून देते मी त्याला. गोल बिल असं मुठ्ठा जादा करत नाही, जादा करून पीठ वगैरे पण वापरत नाही मी. आता काढते बरं का तुमच्या ह्याच्यात, म्हणजे मस्तपैकी झालेलं आहे हे बघा, कुरकुरीत लय झालेलं आहे, लय कुरकुरीत मस्तपैकी. या खायला. आणि थंडी आणि मिरच्या आता भाजून घ्यायच्या, कसं वाटलं आहे नाही आपल्यापेक्षा ना दुसऱ्याचा हातचं खूप चांगलं वाटतं. तर मला का नाही मावशा मला बहिणी बोलवतात की ये जयू चहा प्यायला ये, खायला ये म्हणतात, त्यातच पोट भरलं. तुम्ही पण या तुमच्या जयूच्या हातचं खायला एखाद दिवस.
मस्तपैकी पकोडा. गायुराणीचं काय नसतं, तिकडं असताना खायचं तरी काहीतरी खायची, इथं तिला नुसतं बघा लय नाजूक होतंय. जाऊन त्यांना पण केक घेऊन गेली होती बरं का, सगळ्यांना थोडं थोडं तोंडाला चव लावून आली मी. बसलेत ना अभ्यासाला, जरा अभ्यासाला बसले की बरं वाटतं जरा मम्मीच्या हातचं. आमच्या नशिबात तर आम्ही कधी जिंदगानीत आम्ही सुख घेतलेलं नाही असलं, कारण कामं कामं करत फिरायची मी आणि विकत आणलेलंच खाल्लेत बरं का. एक दिवस पहिलं म्हणजे बनवलेले नाही, खरं ती सांगते. लग्न झाल्यावर मी स्वतः बाहेर पडल्यानंतर इकडं बनवते, सासरवाडीत पण कधी बनवलेलं नाही लग्न झाल्यावर मी. म्हणजे आता घरची परमिशन देतील तेव्हा बाहेरून बनवायचं आहे नाही, कारण आपल्याकडं कांद्याच्या भाज्या भज्या आहेत ना भेटून जातेत, चांगले स्वस्त पण चांगले, तिकडं भेटत नाही. आणि कसं घरात केलेली चव असती, मिलावट नसती. खायला या, पुऱ्या घरात वास सुटलाय, पण लय आनंद होतो बघा. कधी बनवलं ना असं हे राजेश्री काय होती माहिती आहे का, आनंद म्हणजे खाण्यासाठी आनंद होतो मुलांना आईच्या हातचं. आणि मला का नाही राजेश्रीची आठवण खूप येते, कारण आपली राजेश्री काय करायची, जेव्हा आपण हे म्हणजे मी बनवायची ना, तिला रोटी फटाफट गरम करून घ्यायचे आणि दोघी बहिणी आम्ही खात बसायचो. तर बघा ही पण तळली काढते. तर प्रत्येक वेळी भजी बनवली ती राजेश्रीला भजीवर खूप आणि फरसाण आणि सफरचंदवर खूप म्हणजे खूप जीव. हे बघा शेवटचं ठीक आहे झालंय. त्यात गायूकडे जाऊन जाऊन यावं लागतं ना मला. सुसू आ गई, जाओ बाबा जाओ. बघा बघितलं का, मम्मी सुसू आ गई म्हणते बघा. हां तिला सुसू आली, जाऊन येते थोडं मी पण तिला बघून. गायू पळून गेली पप्पाकडं, मी आले बघा एवढं बनले, दिसतेत का? हां हे बघा पकोडे आपले. आणि स्लो गॅस करून ठेवलेला आहे. सोनू पिलू वास घ्यायला लागलेत प्रत्येक वेळी, त्यांना चारून मध्ये मध्ये येते जाऊन थोडं थोडं. तर शेवट झाले, ऑफ करते. आणि आता बघा मी काय बनवते ह्याच्यासोबत खायला. आता मला ही पण तळावं लागणार आहे. त्यात एक मिनिट, येस ऑफ करते तिकडचा पण. हो गाय, हां आणलंय छोटा बेबी, थांबा दिखाती हूँ दिखाती हूँ. मला म्हणते छोटा बेबी आणले. घुमर घुमर जयूचं किचन हे बघा, घुमर घुमर आणलंय वाटतं. छोटा बेबी दिखा जातो.
छोटा बेबी.
हां दिखाओ.
मैंने
घुमर म्हणजे त्याच्या फ्रॉकला घुमर म्हणती, बेबीचं घुमर. बेबीला फ्रॉक नाही का ही बघा.
छोटा बेबी.
छोटा बेबी को घूमर नहीं पहनाया हमने, घूमर पहनाया ना, है ना घूमर दिखा.
मम्मा का घूमर भी बनाया.
माँ तुमको बनाया.
मम्मी ने खुमर बनाया बेबी को, छोटा बेबी को. ठीक है, हाँ, बाय कर दो.
बाय दीदू.
बाय.
बाय ना.
Bye bye. हाँ, तर चला तुम्हाला हाँ, दया व्यू दव्यू दव्यू, तुम भी करो दव्यू.
ये ना.
बेबी को बोलो दव्यू करो, बोलो दव्यू बेबी.
छोटा पपी को लो.
छोटा बेबीला लवकर आहो, दव्यू करा. हां, चला जावा, बाय कर, जाओ जाओ. तर हां, तर काय करू आता मी?
मैं
हां हां.
हाय करू ना.
हाय हाय, हे हात, हाय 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 छोटा बेबी, हाय छोटा बेबी. हां, कर दिया ना, जाऊ ना अभी जाऊ. बघितलं का किती जीव खाताय? छोटा बेबीला हाय कर म्हणताय. तर आपली स्टाईल खूप ही झाली बरं का जयूची नक्की. आ तर गरम गरम या.
आम्ही ना मम्मी.
हे बघा.
ये आम्ही ना दीदीच्या
पकोडे खूप, हे बघा कुरकुरे. तर आता ना देते सोनू पिलूला. केस सुटले, तेव्हा हात नाही लावत मी.
हाय
आणि दुसरी गोष्ट, आता हात बीत धुवून. हा.
मम्मी, हाय हाय.
हा, ठीक आहे. आता मी गरम गरम ना बोलून देत नाही, काय करू सांगा.
ये आना है. ये आना मम्मी.
हा, हे न हे ना, पता चल गया मुझे, हे न हे. तर आता गरम गरम रोट्या वगैरे बनवून देते, काय पाहिजेत त्यांना ती. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद. आणि पकोडे खायला नक्की जान कशा वाटल्या इकडच्या दिल्लीच्या आपल्या जयूच्या पकोडे. काळजी घ्या.